नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. स्ट्रीट स्टाईल pavbhaji आणि हा tawapulao, त्याच्यासोबत बघू शकता रायतं पण बनवलेलं आहे. तर हा मेनू अतिशय सगळ्यांना आवडणार आहे, लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत. तर सोप्या पद्धतीने सिक्रेट एक चटणी तयार करून ह्या pavbhaji आणि पुलावामध्ये मी ॲड केलेली आहेत. तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम इथे मी दोन वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जो तांदूळ अवेलेबल असेल तो घेतला तरी हरकत नाही. याला दोन तास मी पाण्यामध्ये व्यवस्थित भिजवलेला आहे, जेणेकरून हा तांदूळ छान मोकळा व्हावा आणि फुलावा. निथळून घेतलेला आहे व्यवस्थित तांदूळ. आणि बघू शकता इथे मी चाळणीवर निथळल्यावर ह्या भांड्यामध्ये हा तांदूळ मी ॲड करून घेतलेला आहे. तर जे राईस कुकर आहे त्यामध्ये बनवणार आहे मी इथे राईस. तर जवळपास इथे बघू शकता दोन वाटी तांदूळ होता, त्यामुळे तीन वाटी पाणी ॲड केलेलं आहे आणि चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि थोडीशी हळद ॲड केलेली आहे, जेणेकरून याला कलर छान यावा. तर कुकरमध्ये जा लावत असाल तर साडेतीन वाटी पाणी आणि एक शिट्टी घेतली तर भात मोकळा होतो. साजूक तूप एक चमचाभर ॲड केलेलं आहे आणि इथे बघू शकता राईस कुकरमध्ये अगदी पाचच मिनिटात हा राईस तयार होतो. खूप झटपट आणि मोकळा असा राईस तयार होतो. बघू शकता किती सुंदर असा छान कलर आलेला आहे याला. तर थोडंसं मी तांदूळ असा भात ओपन करून पाहिलेला आहे की शिजलेला आहे की नाही. तर याला पूर्णपणे थंड करून घेणार आहे. तोपर्यंत आपण pavbhaji बनवूयात. तर चार छोट्या मध्यम आकाराचे बटाटे व्यवस्थित स्वच्छ धुवून साल काढून तुकडे करून घेतलेले आहेत. तर एका बाउलनेच एक वाटी फ्लॉवर घेतलेला आहे, थोडेसे गाजर घेतलेले आहे आणि थोडंसं बीट किसून घेतलेलं आहे, मटार घेतलेला आहे अंदाजे अर्धी वाटी आणि भाज्या बुडतील इतपतच पाणी ॲड करून घेणार आहे. तर बघू शकता व्यवस्थित अशा भाज्या बुडलेल्या आहेत. तर बघू शकता बीट किसून घातल्यामुळे याला नॅचरली कलर येणार आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे, मी हळद घातलेली आहे, pavbhaji मसाला दोन चमचे ॲड करून घेतलेला आहे आणि हे पाण्यामध्येच व्यवस्थित छान शिजून घेणार आहे, जेणेकरून पावभाजीला टेस्ट छान येईल. तर कुकर मी लावून घेणार आहे आणि याच्या तीन शिट्ट्या काढून घेणार आहे. पण इथे मी कोबी पण घेतलेला आहे एक वाटी, तो ॲड करायचा राहिला, तो पण ॲड करत आहे इथे. आणि व्यवस्थितरित्या कुकरच्या तीन शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहे. तोपर्यंत एक सिक्रेट चटणी आपण बघूयात. बेडगी मिरची मी इथे भिजत घातली होती गरम पाण्यात, थोडा लसूण आणि कोथिंबिरीची देठं. तर अशा पद्धतीने पाणी घालून छान असं याची एक चटणी तयार करून घेतलेली आहे. खूप चवीला छान लागते, याने पुलाव आणि pavbhaji खूप सुंदर होते. तर आता बघूयात की आपण पुलाव कसा बनवायचा. एका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, दोन चमचा बटर घातलेला आहे, दोन हिरवी मिरची कट करून घेतली होती ती घातलेली आहे.
आणि हा जो कांदा आहे तो कांदा मोठा बारीक चिरून घेतलेला आहे आणि हा कांदा आपल्याला अतिशय व्यवस्थित असा छान परतून घ्यायचा आहे. तर कांदा असा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतला म्हणजे आपल्याला पुलावची चव छान लागते. तर कोथिंबीर मी फोडणीमध्ये ॲड करून घेत आहे, जेणेकरून पुलाव अतिशय छान व्हावा हा tawapulao. आणि इथे मी आलं लसूण आणि कोथिंबीरीच्या देठांची इथे पेस्ट करून घेतलेली आहे. आलं लसूण पेस्ट आणि थोडे कोथिंबीरीचे देठ ॲड केलेले आहेत आणि ते पण फोडणीमध्ये मी इथे ॲड करून घेणार आहे, जेणेकरून चव छान लागावी. तर आपल्याकडे मोठ्या तव्यावर नाही बनवता येत म्हणून इथे पॅनमध्येच बनवलेलं आहे. आणि ही जी सिक्रेट मगाशी दाखवलेली चटणी होती लसूण आणि बेडगी मिरचीची, तर तीसुद्धा यामध्ये मी व्यवस्थित घालणार आहे आणि याला छान असं परतून घेणार आहे, जेणेकरून या याचा कच्चेपणा दूर होईल. आणि बघू शकता थोडंसं हे जे बीट आहे ते किसून घेतलेलं ते पण मी बीट यामध्येच ॲड केलेलं आहे, जेणेकरून हा कलर सगळीकडेच लागावा, नॅचरली कलर येईल आपल्या pavbhaji ला. आणि बीट हे हेल्दीही असतं, तर शिजताना बीट घातलं तरी हरकत नाही. मी इथे तवा पुलावला पण ॲड केलेला आहे. थोडं इथं गाजर घेतलेलं आहे, दोन गाजर, सिमला मिर्च घेतलेली आहे. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या भाज्या ॲड करावे. इथे बीन्स घेतलेले आहेत थोडेसे, तर बीन्स पण इथे मी, आणि इथे बघू शकता मटार आहेत, अगदी फ्रेश मटार आहेत, ते सुद्धा मी यामध्ये ॲड केलेले आहेत. तर व्यवस्थित पद्धतीने अशा भाज्या छान आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता. आणि यामध्ये अजून म्हणजे एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण यामध्ये टोमॅटो थोडा जास्त असतो, म्हणजे आपला हा जो tawapulao आहे थोडासा ओलसर होतो, कोरडा होत नाही. थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे भाज्यांपुरतंच, मगाशी भाताला तर मी मीठ ॲड केलेलंच आहे. आणि ह्या भाज्या छान शिजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. मीठ घातल्यामुळे लवकर टोमॅटो मऊ होतो, सॉफ्ट होतो. आणि ह्या ज्या बघू शकता भाज्या अशा पद्धतीने मिक्स केलेल्या आहेत. तर छान एक भाजीचा म्हणजे गाजराचा तुकडा तोडून पाहिला तर व्यवस्थित अशा छान, जास्तही आपल्याला शिजवायच्या नाही, तर दाताखाली आल्यावर आपल्याला त्याचा क्रंच लागला पाहिजे. हळद घातलेली आहे एक चमचा छोटा, तर बघू शकता दोन चमचे चम हळद घातलेले आहेत. इथे बघू शकता धने पावडर एक चमचा, जिरे पावडर एक चमचा आणि जो pavbhaji मसाला आहे तो दोन चमचा आणि लाल तिखट एक चमचा घातलेला आहे. तिखट कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता, पण धना पावडर, जिरा पावडर, pavbhaji मसाला आणि नॉर्मल तिखट एवढ्याच मसाल्यांचा वापर केलेला आहे.
आणि अशा पद्धतीने या व्यवस्थित भाज्यांना लागेल असा मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तर मसाला छान परतून झालेला आहे, बघू शकता मोकळा छान झालेला भात बघू शकता. याला हळद घातल्यामुळे खूप सुंदर कलर आलेला आहे. आणि हा जो भात आहे हा मोकळा करून घेतलेला आहे, थंड पूर्ण झालेला आहे आणि हा आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. किती सुंदर असा दिसतोय बघू शकता हा भात. आणि याला छान असं व्यवस्थित खालपासून व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स झाल्यावर बघू शकता झा याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केलेली आहे मी. तर कोथिंबीर ॲड केल्यानंतर एक मोठा लिंबाचा रस यामध्ये ॲड करून घेतलेला आहे आणि थोडासा वरतून pavbhaji मसाला मी ॲड केलेला आहे. आणि थोडंसं मला मीठ कमी वाटत होतं टेस्ट घेतल्यावर, तर थोडं मीठ पण मी यामध्ये ॲड केलेलं आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित हा जो tawapulao आहे अतिशय चटपटीत बघू शकता, तिखट अगदी लिंबू घातल्यामुळे चटपटीत आंबट असा हा भात लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बर्थडे पार्टी असतात किंवा कोणी गेस्ट येणार असेल तर हा मेनू नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने हा व्यवस्थितरित्या आपल्याला पुलाव मिक्स करून घ्यायचा आहे. आणि बघू शकता याला एक वाफ येऊ द्यायची आहे. किती सुंदर असा हा पुलाव रेडी झालेला आहे. तर पुलाव मी बाजूला ठेवलेला आहे. आता बघूयात की ह्या भाज्या व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत की नाही. तर छान अशा शिजलेल्या आहेत, त्याच्या तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता किती मोजकंच पाणी आहे. तर याला पावभाजीच्या स्मॅशरच्या साहाय्याने व्यवस्थित असं याला छान स्मॅश करून घेणार आहे. तर लगेचच अगदी सॉफ्ट होतात गरम याच्यातच. आणि पाणीसुद्धा मी अगदी गरजेनुसारच यामध्ये ॲड केलेलं आहे. तर बाजूला काढून ठेवलेलं आहे. आणि इथे मी टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. तर दोन टोमॅटो प्युरी करून घेतलेले आहे. आता इथे कुकरमध्येच मी pavbhaji करणार आहे, त्यामुळे तेल आणि बटर ॲड केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही कोथिंबीर आलं लसणाची पेस्ट ॲड केलेली आहे. आणि चार छान व्यवस्थित असं होऊ द्यायचं आहे जेणेकरून याचा कच्चेपणा दूर होईल. तर बघू शकता. आणि ही जी मगाशी बेडगी मिरची आणि लसणाची पेस्ट केली होती, चटणी केली होती, तर ती पण मी यामध्ये ॲड करणार आहे. आणि व्यवस्थित असं याला छान असं आपल्याला अगदी कच्चेपणा दूर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता साईडनं तेल सुटलं म्हणजे याचा कच्चेपणा दूर झालेला आहे. आणि व्यवस्थित याला छान आता मी यामध्ये कांदा ॲड करणार आहे. एक मोठा इथे चिरून घेतलेला आहे कांदा. तर कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे.
कांदा व्यवस्थित आपल्याला छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि बघू शकता कांदा परतून झाल्यानंतर एक सिमला मिर्च बारीक कट करून घेतलेली आहे. तर सिमला मिरचीही छान मी परतून घेणार आहे. मटार घेतलेले आहेत, थोडे भाजीत छान दिसावेत म्हणून इथे थोडेसे मटार ॲड केलेले आहेत, नाहीतर शिजताना मटार मी घातलेले आहेत. अशा पद्धतीने ही जी दोन टोमॅटो प्युरी करून घेतलेली आहे दोन टोमॅटोची, ती पण मी यामध्ये ॲड केलेली आहे. तुम्हाला बारीक चिरून हवं असेल तर बारीक चिरून घेतलं तरी हरकत नाही. तर ही जी टोमॅटो प्युरी आहे तर ती व्यवस्थित होऊ देईपर्यंत आपल्याला दोन मिनिट झाकून ठेवणार आहे, जेणेकरून पटकन शिजावं. आता बघू शकता की छान असं हे साईडनं तेल सुटलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. एक चमचा हळद ॲड केलेली आहे, एक चमचा तिखट, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर आणि दोन चमचे pavbhaji मसाला ॲड केलेला आहे आणि व्यवस्थित आहे. आणि जे मसाले आहेत ते व्यवस्थित असे परतून घेतलेले आहेत. मसाले छान आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर बघू शकता चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे, कारण मी भाजीमध्ये पण मी मीठ शिजताना घातलेलं आहे. आणि हे जे मगाशी स्मॅश केलेल्या भाज्या आहेत त्या मी यामध्ये ॲड केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने बघू शकता व्यवस्थित असं आपल्याला कुकरमध्ये अगदी मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून pavbhaji पूर्ण छान मसाले वगैरे छान मिक्स होतील. तर लागेल तसं गरम पाणी ॲड करून घेणार आहे, कारण थंड झाल्यानंतर pavbhaji घट्ट होते. तर गरम पाणी ॲड करत करत मिक्स करून घेणार आहे. जसं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत करतच मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर जवळपास दोन ग्लास पाणी घातलेलं आहे मी यामध्ये. कसुरी मेथी घातलेली आहे आणि इथे कोथिंबीर बघू शकता ती ॲड केलेली आहे. आता वरून pavbhaji ला तडका द्यायचा आहे. थोडं तेल ॲड केलेलं आहे, बटर ॲड केलेलं आहे आणि या फोडणीच्या तडक्यामध्ये याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे तेल आणि बटर. चवीनुसार हिंग घालायचं आहे, चिमटभर हळद, लाल तिखट आणि यामध्ये मी pavbhaji मसाला घातलेला आहे अगदी एक चमचा, जेणेकरून कलर छान येईल या तडक्यामुळे. तर हा जो तडका आहे या pavbhaji वर मी घातलेला आहे.
आणि व्यवस्थित असा हा तडका या पावभाजीला लागलेला आहे, बघू शकता. आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि पुन्हा एकदा छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता बघूयात ती pavbhaji रेडी झालेली आहे. रायतं बघूयात, कांदा घेतलेला आहे, टोमॅटो आहे, कोथिंबीर आणि थोडी हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे छोटी छोटी. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. इथे काळं मीठ थोडंसं वापरलेलं आहे. इथे जिरा पावडर घातलेली आहे आणि इथे मी ताक घेतलेलं आहे. तर हे ताक अशा प्रमाणे प्रकारे घट्ट आहे आणि तरीसुद्धा मी यामध्ये थोडंसं दही ॲड करत आहे, जेणेकरून रायतं खूप छान लागेल टेस्टला. आणि बघू शकता असं ताक आणि दह्याचं प्रमाण जास्त घातल्यानं रायतं चवीला खूप छान लागतं. अशा पद्धतीने झटपट रायतं रेडी झालेलं आहे. चला आपण पाव भाजून घेऊयात. तर अशाप्रमाणे बटर मी व्यवस्थित मेल्ट करून घेतलेलं आहे. व्यवस्थित अशा पद्धतीने एका साईडनं बघू शकता पाव भाजलेले आहेत आणि छान आपल्याला खरपूस असे हे पाव भाजून घ्यायचे आहेत. तर प परत एकदा वरून बटर घातलेलं आहे, थोडीशी pavbhaji मसाला भुरभुरला आहे, वरून पण पावावरून पण थोडासा मसाला ॲड केलेला आहे, वरून कोथिंबीर ॲड केलेली आहे. परत एकदा थोडंसं बटर ॲड केलेलं आहे आणि हा पाव छान असा खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला हा रेडी झालेला आहे पाव पण. तर एका वाटीमध्ये इथे मी रायता ॲड केलेला आहे. आपण सर्विंग करून घेऊयात की हा रायता आणि यामध्ये मी pavbhaji ॲड केलेली आहे. तर सर्विंग बाउलमध्ये इथे pavbhaji बघू शकता, याला कलर किती छान आलेला आहे. तर खूप छान अशी चवीला झालेली आहे. आणि बघू शकता वरून मेल्टेड बटर ॲड केलेलं आहे, थोडासा कांदा आणि कोथिंबीर. तर वाढताना तुम्ही अजून बटर ॲड केलं तरी हरकत नाही. कोथिंबीर पण यामध्ये ॲड केलेली आहे. किती सुंदर अशी छान pavbhaji दिसते. तर आता बघू शकता आपण हा जो tawapulao चटपटीत बनवलेला आहे तो मी या बाउलमध्ये ॲड करून घेतलेला आहे आणि किती दिसायलाही छान झालेला आहे, मोकळा झालेला आहे भात. आता ही pavbhaji आणि हा पुलाव नक्की एकदा तरी ट्राय करून बघा. छोटीशी पार्टी असेल, कुणाला जेवायला बोलवायचं असेल तर हा मेनू नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.